तुम्ही दोघांची कारकीर्द बघितली, संदीप आणि शरद.
दोघांची म्हणजे? हा, दोघांची बघितलेली.
बरं, मला सांगा, संदीपचं जे गुन्हेगारीचं जे साम्राज्य होतं ते शरदने वाढवलं?
संदीपला तर आम्हीच अरेस्ट केलं. असं वाढवणं किंवा कमी होणं असं गुन्हेगारीमध्ये कुठं प्रकार नसतो.
बर
एक ठराविक काळ ठराविक गुन्हेगाराची चलती असते असं म्हणतो आपण मराठीमध्ये, तशी ती चलती असते.
बर.
आता ह्याच्यामध्ये की संदीप मोहोळनी जे वाढवलेलं होतं ते शरद मोहोळला वाढवता आलं नाही किंवा वाढवता आलं नाही म्हणा, किंवा दुसरी गोष्ट आहे त्याच्याकडे तो ग्रुप आला नाही.
ओके.
मग नंतर आप्पा लोंढे भेटला असेल त्यांना. आता दोघांची नावं मुद्दाम घेतो मी का तर दोघं मयत आहे.
हो हो.
आप्पा लोंढेनी वाळूचं जे सगळं होतं ते आप्पा लोंढेनी त्याच्या अंडरमध्ये कंट्रोलमध्ये घेतलं.
अच्छा.
मग ऑटोमॅटिक तो वाळूचा ग्रुप शरद मोहोळकडे आला नाही. लिलाव जे चालायचे त्याचा वाळू माफिया आपण म्हणतो ते त्यातले लोक आले नाही त्याच्याकडे.
बरोबर.
अशा पद्धतीने
पण संदीप मोहोळ असताना त्याने हे सगळे लोक सांभाळले होते.
त्यांनी सगळं केलेलं होतं, सांभाळलेलं होतं, त्यांनी सगळं एकत्रित केलं होतं.
अच्छा. हा.
म्हणजे जे माफिया स्टाईल काम सगळं चालतं गुन्हेगारांचं त्या पद्धतीने त्यांनी काम चालू केलं.
अच्छा. आता येरवडा जेलपर्यंत तुम्ही त्याच्या आयुष्यातलं वर्णन सांगितलं. त्याच येरवडा जेलमध्ये असताना एक प्रकरण जे घडलं तर ते खूप चर्चेत असतं नेहमीच. कातील सिद्दीकीचा मर्डर जो झाला त्या मर्डरबद्दल खूप सगळ्या लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहेत.
बरोबर.
तो निर्दोष सुटल्यामुळे काहींचं म्हणणं आहे की त्याने मर्डर केला नाही, काहींचं म्हणणं आहे की त्यानेच मर्डर केला. तुमचं काय ऑब्झर्वेशन?
काय आता ह्याच्यामध्ये की निर्दोष सुटणं आणि शिक्षा होणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. की आता कातील सिद्दीकीचा मर्डर त्यावेळेस त्या ठिकाणी केला तर नॉर्मली कोर्ट कुठल्या आधारे शिक्षा देतं तुम्हाला? तुमच्याकडे पोलिसांनी पुरावा काय सादर केलेला आहे.
बरोबर.
दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी कोणी I witnesses आहे का? तिसरी गोष्ट की त्याच्यामध्ये तुम्हाला बाकी पुरावा म्हणजे समजा त्याची डेड बॉडी असेल तर कुठल्या हाताऱ्याने त्यांनी त्या त्या ठिकाणी त्याचा मर्डर केला ते हत्यार मिळालं का?
बरोबर बरोबर.
त्याचा काय इन्क्वेस्ट पंचनामा झाला त्यावेळेस त्याच्यावरती काय कुठल्या गोष्टी त्याच्यामध्ये पुरावा म्हणून जबाबदार की पुराव्याला खूप न्यायालयाच्या दृष्टीने पुराव्याला खूप महत्व असतं.
त्याने नाडीनं त्याचा गळा घोटला होता.
हा, आता काय ते नक्की आता मला ते आठवत नाही की नक्की कशामुळे त्यांनी तो हे केलेला होता, परंतु तरी सुद्धा की तो अंडा बॅरकमध्ये राहत होता आणि ज्यावेळेस असा गुन्हे टेररिस्ट म्हणू आपण त्याला, तो काय गुन्हेगार नव्हता तो त्यांनी दगडूशेठ हलवाई मंदिराच्या तिथे बाहेर बॉम्ब ठेवलेला होता.
बर. ऑब्विस ऑब्विस ऑब्विस. बरोबर. पुण्याचा नाही, देशाचा शत्रू होता तो.
सुदैवाने त्या ठिकाणी तो ब्लास्ट झाला नाही, नाहीतर मग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अजून काही झालं असतं की दोन धर्मामध्ये समुदायांमध्ये त्या ठिकाणी दंगल झाली असती.
बरोबर. बरोबर.
नंतर त्याला अरेस्ट केलं. त्याला अरेस्ट केल्यानंतर तो जेलमध्ये असताना मग त्याला ज्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं त्या शेजारी हा पण कुविख्यात गुन्हेगार असल्यामुळे ह्याची सुद्धा अंडा सेलमध्येच त्या ठिकाणी हे केलेलं होतं की ज्यावेळेस हे मर्डर झाल्यानंतर मग त्याला निर्दोष सोडण्यात आलं.
रवानगी केली.
ते निर्दोष सोडणं हे कुठल्या पुराव्याच्या आधारे जे कोर्ट ठरवतं आणि पुराव्याच्या आधारे कोर्टाने ठरवलेलं असल्यामुळे त्यावेळेस त्याला कुठली शिक्षा लागलेली नाही का तर पुरावाच पोलिसांना काय मिळाला नाही त्याच्यामध्ये.
बरं, आता ह्याच पिरियडमध्ये अशी ऐकीव माहिती आहे की मारणेला, सॉरी, शरद मोहोळला काही एजन्सीजने मदत केल्याची एक चर्चा आहे, काय खरं आहे काही गोष्ट?
कसं असतं की पोलीस खात्यात काम करत असताना आणि किंवा कुठल्याही सेंट्रल एजन्सीजमध्ये काम करत असताना की देशाच्या दृष्टीने सर्वात जास्त महत्त्व देशाच्या सुरक्षेला दिलं जातं आणि देशद्रोहींच्या विरोधामध्ये सगळ्यात जास्त कोण आपल्याला मदत करू शकत त्याचा आसरा घेतला जातो.
बरोबर. बरं.
हे आपल्याकडेच घडत नाही की जगामध्ये सगळीकडे हे चालतं. अशा ह्याच्यामध्ये की ज्यावेळेस की कातील सिद्दीकीचा मर्डर झाला त्यानंतर मी स्वतः ATSला होतो त्या काळामध्ये.
म्हणूनच तुम्हाला ऑथेंटिक तुम्ही माहिती सांगू शकता.
ATSला नाही, ऑथेंटिक असं म्हणण्यापेक्षा की मग ज्या ठिकाणी आम्हाला इन्फॉर्मर आमचे कोण असतात, आम्हाला कुठला डॉक्टर एखादा इन्फॉर्मर नसतो आमचा, कुठला CA informer आमचा नसतो.
बरोबर.
आमचे इन्फॉर्मर कोण असतात, रिक्षावाला आमचा इन्फॉर्मर असतो, पानपट्टीवाला आमचा इन्फॉर्मर असतो आणि गुन्हेगार आमचा सगळ्यात मोठा इन्फॉर्मर जर कोण असेल तर गुन्हेगारी टोळीतीलच काही सदस्य असतात.
चहावाला कोणी. बरोबर.
हे गुन्हेगारी टोळीतील झालं, काही घरपुड्या करणारे, ते घरपुड्या करणारे काही लोक आमचे इन्फॉर्मर असायचे म्हणजे त्या काळामध्ये, आता मला माहित नाही आताची परिस्थिती.
बरोबर. बरोबर.
अशा ह्याच्यात जर माझ्या कामासाठी जर कोण मला त्या ठिकाणी मदत माहिती पुरवत असेल तर ऑटोमॅटिक आम्ही त्यांच्याशी संपर्क साधतो.
हं. हं.
अशा ह्याच्यातनंच शरद मोहोळशी सुद्धा त्या काही काही एजन्सीनी संपर्क साधलेला होता की ज्याद्वारे की तो इथनं तळोजा जेलमध्ये होता, तेथील काही बॉम्बलास्टमधील आरोपी त्या ठिकाणचे होते किंवा ह्या ठिकाणी येरवड्यामध्ये सुद्धा बाकी बॉम्बलास्टमधले देशाच्या विरोधात काम करणारे काही आरोपी होते.
हं. हं. हं.
ह्यांच्या ज्या माहिती आहेत ते त्याच्याकडनं प्राप्त करण्यासाठी म्हणून काही एजन्सी त्याला संपर्क करत. आता ह्याच्यातून मग IQ माहिती आपल्याला माहिती आहे की रुमर्स काय काय तयार होतात, की जे आपण वावड्या म्हणतो की समजा एकदा भेट झाली कुणाची आणि मग त्यानंतर आपण त्याच्याबद्दल मग वेगवेगळे अर्थ वेगवेगळ्या पद्धतीने काढले जातात.
हां. हां.
आणि आता सोशल मीडियाच्या माध्यमातून तर आपल्याला कुणाला कंट्रोल करता येत नाही की मग ते सोशल मीडियावरती जे आपण चालतं त्यातलं तथ्य किती आहे हे सामान्य लोकांपर्यंत पोहोचत.
हं. पण हं. पण एजन्सीजने संपर्क साधला होता ही गोष्ट खरी आहे?
साधला असेल असं म्हणतो
अच्छा, बरं.
की त्या काळामध्ये साधलेलं असेल.
आता आता पण त्याच्यानंतर असं झालं सर की एक हिंदू डॉन म्हणून त्याची प्रतिमा बाहेर तयार झाली, जसं तुम्ही म्हटलं सोशल मीडियावर असू द्या किंवा काय, तर मग ह्याच्याकडे कसं बघता? कारण तो मर्डर त्याच्या रिझन माहीत नाही, कारण तो निर्दोष सुटलेला आहे, त्यामुळे आपण त्याला
आमच्या दृष्टीने ह्याच्यामध्ये की डॉन हा डॉन असतो आणि डॉन म्हणजे थोडक्यात सगळ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन असतो की गुन्हेगारांचा म्होरक्या.
बरोबर.
डॉन म्हणजे आपण म्हणतो की पूर्वी जुन्या याला चांगला काम करायचं तो त्या क्षेत्रातला डॉन म्हणला जायचा.
बरोबर.
डॉन म्हणजे सगळ्यात वरची पदवी, पण नंतर त्याला अर्थ वेगळा प्राप्त झाला.
बरोबर. बरोबर.
आता हा डॉन हिंदू आहे का मुस्लिम आहे का पारशी आहे का ख्रिश्चन आहे का काही हे आम्ही बघत नाही.
बरोबर.
ज्यावेळेस तो कुठलाही गुन्हेगारी कृत्य करतो तर त्याला आम्ही तो गुन्हेगार म्हणूनच बघतो त्याच्याकडे.
हं. हं.
मग त्यांनी जरी कायदा आहे आपल्याकडे, संविधान आहे, कायदा आहे, लोकशाही आहे आपल्याकडे, न्यायालयीन व्यवस्था आहे, म्हणजे की एखाद्याने देशद्रोहीचा मर्डर केला म्हणून तो हिंदू डॉन झाला म्हणून त्याला सोडून द्या असं कुठेही होत नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तो जर त्याच्याविरुद्ध जर कातील सिद्दीकीच्या ह्याच्यात काही पुरावे मिळाले असते, न्यायालयाने जर त्याला दोषी धरला असतं तर त्याला शिक्षा झालीच असती.
बरोबर.
म्हणून हिंदू डॉन असणं किंवा दुसऱ्या कुठल्याही जातीचा डॉन असणं हे माझ्या दृष्टीने तरी संयुक्तिक शब्द वाटत नाही.
किंवा भूषणावं नाही.
भूषणावं नाही, कुणालाच भूषणावं नाही.
बरं.
हिंदू आचार्य व्हावं त्यांनी विचारून, हिंदू महाराज व्हावं, त्याला सगळे मान्यता देतील, पण हिंदू डॉनला कोण मान्यता देणार?
बरोबर.
एक ठराविक एजमध्ये थोडं अट्रॅक्शन असतं, ते शब्द आवडतात, माफिया असेल, डॉन असेल, गॉडफादर असेल, ते ठराविक एज मधल्या लोकांना ते असतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
यंग जनरेशनमध्ये पर्टिक्युलरली थोड्या या शब्दाचा जास्त वापर होतो, मग त्याच्याबद्दल थोडं एक वलय निर्माण होतं, मग नसलेल्या गोष्टी पण त्याच्यापर्यंत पोहोचवल्या जातात.
बरोबर. बरोबर.